आतापर्यंत फोर्टीन किलोमीटर्स कंप्लीट झाले आणि मी आता आहे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर.
अजूनपर्यंत matheranला गेलो नाही आहे आणि फर्स्ट टाईम मी अविरा घेऊन जात आहे.
आणि जी बाईक राईड करताना जी मजा येते ना ती एकच नंबर. सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. सो आज दिनांक आहे एकोणीस मे दोन हजार चोवीस आणि आता सकाळचे वाजले सहा आणि मी एका छोट्याशा राईडवर निघत आहे, म्हणजे मुंबई to Matheran. आणि याला तुम्ही शॉर्ट राईड, संडे राईड किंवा ब्रेकफास्ट राईड काही म्हणू शकता, कारण जास्त काही डिस्टन्स नाही आहे, थोडंफार डिस्टन्स आहे. आता मी इथून निघतो आणि तुम्हाला आता डायरेक्ट मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. तिथेच आपण बोलूया की किती किलोमीटर्स आहेत आणि कोणत्या वेने जाणार आहे ते तुम्हाला मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये सांगतो. सो भेटूया डायरेक्ट आता हायवेवर. आतापर्यंत फोर्टीन किलोमीटर्स कंप्लीट झाले आणि मी आता आहे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर. इथून मी लेफ्ट घेऊन घनसोली, महापे, बदलापूर या रूटने जाणार आहे, कारण लास्ट टू लास्ट वीकमध्ये मी Mumbai to Lonavala bike ride केली होती, तेव्हा मी मुंबई पुणे ओल्ड हायवेने गेलो होतो, म्हणून मी आता दुसऱ्या रूटने जाणार आहे. आणि जर तुम्ही मुंबई टू लोणावळा बाईक राईडची ब्लॉग बघितली नसेल तर मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केले आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत.
सो आता मी आहे ठाणे बेलापूर रोडवर आहे आणि आता थोड्याच वेळात घनसोली येईल. ऑलरेडी त्या दिवशी लास्ट टू लास्ट वीक मी लोणावळा गेलो होतो तेव्हा टँक फुल केलं होतं, त्यामुळे मी आता टँक फिल केलं नाही आहे. ऑलरेडी त्याच्यामध्ये पेट्रोल आहे, कारण लोणावळ्याला हार्डली दोनशे चाळीस किलोमीटर झाले होते जाऊन येऊन, त्यामुळे ऑलरेडी खूप पेट्रोल आहे त्यामध्ये बाईकमध्ये, म्हणून मी बाईकमध्ये पेट्रोल नाही टाकलं आहे. टायर प्रेशर वगैरे सगळं चेक केलं ऑलरेडी. हा रूट माझ्यासाठी पण नवीन नाही आहे. I think मी माळशेजला ह्याच रूटने गेलो होतो असं मला वाटतंय. मी दोन ठिकाण निवडले होते, एक म्हणजे matheran आणि सेकंड म्हणजे वज्रेश्वरी मंदिर. तिकडे जाणार असतो, तिकडे एक गणपतीचं मंदिर आहे ते आणि वज्रेश्वरी दोन्ही करणार असतो. पण कारण लास्ट टाइम मी ह्याला गेलो होतो, अहुराला गेलो होतो, तेव्हा तिकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, बेकार हालत झाली होती ना माझी, त्यामुळे मग मी तिकडे अवॉइडच केलं जाणं, कारण खूप ट्रॅफिक आणि कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, त्यामुळे धूळ माती ट्रॅफिकमध्ये चालवण्यात मग कंटाळा येतो. ॲक्च्युली मला घ्यायचा होता, लेफ्ट घ्यायचा होता, पण तुमच्याशी बोलण्याच्या नादात मी लेफ्ट घेतला नाही, त्यामुळे आता युटर्न मारून मला परत यावं लागेल.
मॅप लावलाय कारण माझ्यासाठी हा रस्ता नवीन आहे, सो मॅपच्या थ्रूनेच मला जावं लागेल, ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. आणि मी अजूनपर्यंत matheranला गेलो नाही आहे आणि फर्स्ट टाईम मी अविरा घेऊन जात आहे. आणि मी पण आता matheranला चाललो आहे. तिकडे मी बघितलं होतं न्यूजमध्ये वगैरे, तर आता अवकाळी पाऊस झाला त्यामुळे वीज खंडित वगैरे झाली होती. थोडीफार माहिती काढूनच त्या ठिकाणावर जा तुम्ही, कारण त्या ठिकाणाची माहिती असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला तो प्लेस, ती जागा आपल्याला एन्जॉय करता येईल. आणि आतापासूनच डोंगर दिसायला लागलेत, तुम्ही समोर बघू शकता माझ्या. तर ह्या रोडवर तर मी फर्स्ट टाइम राईड करतोय, कधी राईड केली नाही आहे. माळशेजला गेलोय पण हा रूटने गेलो आहे की मला आठवत नाही आहे, हा वेगळा रूट असेल I think so. जरा गाडी थोडीशी पळवतो. रोड तर चांगला आहे, काहीच डाऊट नाही आहे रोडबद्दल, खूप छान रोड आहे. बघू आता किती वेळ लागतोय, एक तास चाळीस मिनिटं सांगतात. सो आता आपण आहोत बदलापूर रोडवर आणि इकडून matheranला जाण्यासाठी हा जो रस्ता आहे तो चांगला आहे, पण मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे त्याचं का काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला येताना दुसऱ्या वेने जावं लागेल, जो की मुंबई पुणे ओल्ड हायवे आहे पनवेल, तिथून जावं लागेल आपल्याला, कारण इथून जर आपल्याला गेलो तर आपला टाईम वेस्ट होणार. आता काय पावसाळा चालू होईल तर मग आपले ज्या राईड्स आहेत त्या कमी होतील, बंद नाही होणार, कमी होतील. कारण तुम्हाला माहीत असेल की मी मोबाईलने शूट करतो, त्यामुळे पावसात मोबाईल मी यूज करू शकत नाही, कारण पाणी जाऊन तो खराब होऊ शकतो. त्यामुळे मग मॉडिफिकेशनचे व्हिडिओ आपल्याला नक्की येतील. तुम्ही पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की अजून काय काय मॉडिफिकेशन करायला हवं यामध्ये. आता टोटल सेवन्टी फोर किलोमीटर झाल्यात आणि मी नेरळमध्ये पोचलो आहे. इथून दहा किलोमीटरवर दाखवत आहे matheran.
फक्त मी व्हिडिओमध्ये बघितलं होता हा घाट matheranचा, पण आज मी स्वतः या घाटामधून बाईक राईड करतोय आणि जी बाईक राईड करताना जी मजा येते ना ती एकच नंबर. समोरचा जो रस्ता आणि माझ्या लेफ्ट साईडला एक खोल दरी आहे आणि जे समोर जे डोंगर रांगा दिसत आहेत ते एकच नंबर. जो व्ह्यू येतोय ना त्या व्ह्यूबद्दल काय बोलू मी. आणि इकडची जी वळणे आहेत घाटावरची ती प्रत्येक वळण हे यू शेपमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला इथे घाटामधून राईड करताना काळजी घ्यायची आहे, कारण जे शेअरिंग इकोवाले असतात ते ड्रायव्हर कसे पण ड्राईव्ह करतात गाडी, टर्निंगला पण ते ओव्हरटेक करतात, त्यामुळे तुम्हाला पूर्ण काळजीपूर्वक गाडी चालवायची आहे. आणि हा जो रोड आहे आणि रोडच्या दुतर्फा झाडे आहेत, तो व्ह्यू एक नंबर येतो आणि राईड करताना मजा येते या र-, रोडवरून. आणि इथे तुम्हाला रोडच्या मध्ये मध्ये तुम्हाला ट्रॅक पण मिळेल, कारण मिनी जी ट्रेन आहे ती या ट्रॅकवरून जाते, त्यामुळे तेव्हा पण तुम्हाला काळजीपूर्वक गाडी चालवायची आहे. फायनली मी पोचलो आहे matheranला आणि माझ्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता की खूप गर्दी आहे, खूप मोठ्या संख्येने पर्यटक इथे आले आहेत. आणि माझ्या लेफ्ट साईडला एंट्रन्स गेट आहे, इथे तुम्हाला फिफ्टी रुपीज पे करून आतमध्ये एंटर करायचं आहे आणि समोर गेलात तर कार आणि बाईक पार्किंगसाठी जागा आहे.
सो आताच मी इथे पोचलो आहे matheranला आणि इथून बाईक पार्क केली आहे. प्रकारे इथे पार्किंग आहेत आणि मी इथे पार्क केले आपले अविरा. हेल्मेट मी घेऊन जाणार आहे.
आताच मी खाली आलो आहे, जास्त वरती गेलो नव्हतो. आतमधलं जे मार्केट आहे तिथपर्यंतच मी, अ, गेलो आणि तिथून मग रिटर्न मारलं, कारण ऑलरेडी खूप पब्लिक आहे इथे. ऑलरेडी मी थकलो होतो, त्यामुळे अजून वर चढण्याची माझी, अ, ताकद नव्हती, म्हणून मी खाली आलो लगेच. आणि आता मी इथून निघतो आहे. इथे तुम्हाला आल्यावर, अ, पार्किंगसाठी सिक्स्टी रुपीज पे करावे लागतील, प्लस आतमध्ये एंट्री करण्यासाठी फिफ्टी रुपीज आणि लहान मुलांसाठी, अ, ट्वेंटी फाय रुपीज पे करावे लागतील. त्यांना कॅश कॅरी करावे लागेल, कारण इथे नेटवर्क पकडत नाही आहे आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन वगैरे होत नाही इथे, त्यामुळे तुम्हाला इथे, अ, कॅश कॅरी करावे लागेल. आणि matheran जरी थंड हवेचे ठिकाण असेल तरी इथे खूप गरम होतं आहे. सकाळपासून म्हणजे साडेनऊ वाजल्यापासून मी इथे पोहोचलो आहे, अ, नुसतं गरमच होतं आहे. वरती जायचं असेल तर तीन, अ, हे आहेत ऑप्शन्स आहेत. एक, अ, घोडा आहे, एक ई रिक्षा आहे आणि एक, अ, ती ट्रेन आहे, मिनी ट्रेन, त्याने तुम्ही जाऊ शकता. सो त्याचे काही चार्जेस असतील ते तुम्हाला पे करावे लागतील. बाकी, अ, नाहीतर तुम्ही पायी जाऊ शकता.
पण त्या इथे फिरण्यासाठी तुम्हाला पूर्ण एक दिवस लागेल आणि मी शॉर्ट राईडसाठी आलो होतो, त्यामुळे मग मी इथून आता निघतो आहे. या व्हिडिओपुरती एवढंच आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, इथे जाऊन नक्की व्हिजिट करा, आवडल्यास फॉलो करा. So stay tune, ride safe and wear a helmets.